अरे कोणता बूम आहे? अरे या मॅडम, अरे
तुम्ही भेट घेतली उद्धव ठाकरेंची, तुमची समजूत काढण्यात त्यांना यश मिळाले का? काय भूमिका असणार आहे तुमची?
आत्ताच उद्धव साहेबांची मी भेट घेतली, त्यांनी मला बोलवलं होतं आज. त्यांना आमचे बोलणं झालेलं आहे. माझ्या समस्या आहेत त्या मी त्यांच्याशी मांडलेल्या आहेत, त्याचं आता उत्तर मिळालेलं आहे आणि त्याची म्हणजे काही आहेत प्रश्न, त्याची समस्या अजून आहेतच, त्याची अपेक्षा करते की ते मला लवकरात लवकर उत्तर देतील, त्याच्यावरून ठरवेन की काय डिसिजन घ्यायचं आहे.
तेजस्वी मॅम, असं म्हटलं जातं की तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार,
अजून असं काहीही मी निर्णय घेतलेला नाही आहे. अजूनही मी ठाकरे साहेबांबरोबरच आहे आणि मी अजून काही गद्दारकी केलेली नाही आहे.
पण तेजस्वी मॅम, तुम्ही असं म्हणतात की मी अजून निर्णय घेतलेला नाही, पण तुम्हाला भाजपकडून पक्षप्रवेशासंदर्भात काही ऑफर आहेत का?
नाही, ते मी नाही सांगू शकत, पण एवढंच आहे की
तुम्ही पत्र राजीनामा दिल्यानंतर तुम्हाला चर्चेला बोलवलं, एवढे दिवस बोलवलं नाही, ती नाराजी होती का चर्चेला?
नाही, मी पत्र हे विभाग प्रमुख आणि विभाग संघटकांना दिलं होतं. मला असं वाटलं की खालच्या लेवलला हे सगळं सॉर्ट आउट होईल, पण ते झालं नाही, त्यामुळे इथे यावं लागलं.
वहिनी भेटतात नॉर्मली नाराज महिला पदाधिकारी,
निवडणुकी वेळेसच या सगळ्या नाट्याला सुरुवात झाली होती, तुम्ही स्वतः इच्छुक होतात विधानसभा निवडणूक
नाही, असं काही नाहीये.
वहिनी तुम्हाला न भेटता निघून गेल्या.
हिंदी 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 ओ ताई, हिंदीत करो, हिंदी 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 करो, हिंदी.
वहिनी तुम्हाला न भेटता निघून गेल्या, तुमच्या चर्चा वहिनींनी करणं अपेक्षित होतं.
हिंदी में जानना चाहेंगे, आज आप uddhav thackeray से मिले, आपकी क्या बातचीत हुई?
नाही, एक मिनिट, पदाचा राजीनामा आपण मागे घेतला आहे का? नाराजी
मी म्हटलं अजून मी त्याच्यावरती विचार करेन आणि सांगेन. अजून मी जे माझे प्रश्न मांडलेले आहेत त्याच्या उत्तराची वाट बघत
नाही, पण तेजस्वी मॅम,
मी म्हटलं ना वाट बघते आणि मग नंतर मी निर्णय
स्थानिक स्तरावर तुमची काय नाराजी आहे जी तुम्ही पत्रात म्हटली?
ते पत्रात मी सांगितलेलं आहे आणि उद्धव साहेबांशी मी चर्चा केलेली आहे त्याबद्दल.
आक्षेप आहे स्थानिक स्तरावर?
ते मी साहेबांना सांगितलेलं आहे काय आहे ते.
मैम, क्या कहेंगे आप अभी uddhav thackeray से मिले, आपकी क्या आगे की भूमिका रहेगी, क्या पूरा विषय चर्चा हुई?
हाँ, मैंने साहब से बात की है और जो नाराज़गी थी वो उनको बताई है. यही अपेक्षा है कि वो न्याय मिले और जो डिसीजन है उसका मैं डिसीजन जल्दी से जल्दी लूँ.
ऐसा मालूम पड़ रहा है कि दहीसर का जो एक व्हाट्सएप ग्रुप है वहाँ पे आपको कुछ पोक किया गया था, उसके बाद ये पूरा सिलसिला चालू हुआ.
वो मैंने सब उद्धव साहब से बात की है, अभी नहीं बोलना चाहूँगी. उनका फैसले का मैं इंतज़ार करूँगी.
आज नाराजी दूर झाली आहे का तुमची सगळ्या ह्याच्यानंतर?
हां, समजेल लवकरच. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.